अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा. वेंगुर्ला तालुक्यातील पालगावचे प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान श्री खाजणा देवीची पारंपरिक रेड्याची जत्रा मंगळवारी उत्साहात पार पडली. यावेळी या जत्रोत्सवातील मुख्य कार्यक्रम आणि अवसारी देवस्वाऱ्या पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
मुंबईची जी संस्था आहे, मंडळ आहे, त्याचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत विजू गावडे. आपण त्यांच्या एक विशेष म्हणजे या मंडळाचं नेहमीच सहकार्य जे गावच्या विकासात राहिलेलं आहे आणि त्याचप्रमाणे जे हे देवस्थान जी आहेत या गावची त्याच्या जडणघडणीमध्ये किंवा त्याच्या नावलौकिक देण्यामध्ये या मंडळाचं जे प्रमुख भूमिका जी राहिलेली आहे, आपण गावडे साहेबांकडून जाणून घेऊया. आज रेड्याची जत्रा प्रसिद्ध जत्रा आहे. मंदिर परिसर आपण पाहतोय, बरीच गर्दी आहे, दूरदूरवरून लोक आलेली आहेत. काय सांगाल?
पहिली गोष्ट अशी आहे की ही जी जत्रा आहे रेडे जत्रा, ती पूर्वी आपल्याकडे म्हणजे सावंतवाडी संस्थान जे होते बापूसाहेब, ह्याने रेड्याची जत्रा पूर्वी रेडा दिला जायचा. 1900 साधारण 30 सालात ही रेड्याची जत्रा पूर्वी चालायची, पण इंग्रजांचा काळ असल्यामुळे त्याने रेडा बळी देणं हा बंद केला आणि बापूसाहेबांना आदेश दिला की तो रेडा त्याने त्याचा म्हणजे त्याचा रेड्याला मारावं. पण काय झालं की काही कारणामुळे की इथली लोकं तयार नव्हती. मग मोचेवाड म्हणून जे गाव आहे न्हायचीआड, तिथल्या एका मुसलमान जो अधिकारी होता त्यांचा, त्याने त्याला मारलं. पण त्याच्यानंतर काही वर्षानंतर ती जत्रा रेड्याची जत्रा म्हणून बंद पडली. पण तरीसुद्धा त्या जो हरिजन आपला मुसलमान होता त्या माणसाला आणि बापूसाहेब राजे जे आहेत सावंतवाडीचे भोसले, त्यांना त्रास व्हायला लागला. म्हणून मग परत ते आमच्या गावाकडे आले आणि मग माझे त्यावेळेचे जे कोण होत म्हणजे प्रमुख व्यक्ती होते गावडे समाजाचे आमच्या, त्यांनी परत ही गोष्ट देवीकडे प्रसाद वगैरे ह्या गोष्टी सुरू केल्या आणि मग 2 बकरे त्याने बळी देण्याचं ठरलं आणि मग बापूसाहेबांनी ह्याला परमिशन दिली आणि साधारण 1932-33 सालात ही परत रेड्याच्या ऐवजी बकरा देण्या प्रकार चालू होता. असं म्हटलं जायचं की रेड्या जत्रेच्या अगोदरी माणसाचा बळी पण दिला जायचा असं म्हटलं जायचं, पण ती आख्यायिका आहे, ते काय कोणाला पुरावे नाही आहेत. पण रेडा मात्र दिला जायचा. त्याच्यानंतर साधारण 1932 सालात ती बंद झाली आणि बकरे देण्याची पद्धत सुरू झाली, बकरा बळी देण्याचं सुरू झालं. साधारण हा जो आमचा रेडा होता तो पूर्वी असं म्हणायचं की आंबोलीच्या डोंगरापर्यंत हा गेलेला आहे, बळी जो द्यायचा तो साधारण तिथपर्यंत धावत जायचा. पद्धत अशी आहे की रेडा किंवा बकरा हा जर आम्हाला ह्या वर्षी आम्हाला जत्रा असेल त्याच्या आदल्या वर्षी आम्ही तो हरिजन जो आमचा समाज आहे तो समाज ते दांडेकर म्हणतो आम्ही त्यांना, तर तो समाज हा तो बकरा किंवा तो रेडा विकत घेतात आणि मग गावासाठी सोडला जातो आणि तो एक वर्षभर इथं सांभाळला जातो. तो प्रत्येकाच्या गावात म्हणजे शेतात असेल काय असेल तर खाऊन राहतो आणि मग त्याचा आज त्याचा बळी दिला जातो. पूर्वापारप्रमाणे आपण साधारण एक 20 एक वर्षापूर्वी काही कारणांमुळे देवस्थानाच्या काही वैयक्तिक अशा काही प्रॉब्लेममुळे 15 ते 16 वर्षापूर्वी ही बकऱ्याचासुद्धा प्रॉब्लेम झाला आणि तो बकरा बंद झाला. आता तो आम्ही कोंबा सोडणं हा प्रकार सुरू केलेला आहे. पूर्वी बकरा आमचा दांडेकर म्हणून जे कुळ आहे त्या कुळाकडे बांधला जायचा, तिथून दांडेकर समाज हा तो त्याला घेऊन यायचा आणि नागझर म्हणून जे आमचं एक ठिकाण आहे त्या नागझरीकडे ते पाणी प्यायचं आणि त्याच्या असं समजलं जातं, आणि मी लहान असल्यापासून बघतोय की त्याच्या अंगात वगैरे यायचं तो बकऱ्याचा आणि तो धावत सुटायचा, देवळाच्या आजूबाजूला फिरायचा आणि मग त्याला हरिजन लोकं आपल्या आईने ते मारायचे, बळी द्यायचे. दुसऱ्या दिवशी पातोळी म्हणून एक आमचं स्थान आहे, त्या स्थानावर तर तिथे जाऊन ते दुसऱ्या दिवशी शिजवून खायचे. पण असं म्हटलं जातं की हा जो रेडा आहे हा खाजनादेवीचा नाही आहे, तर खाजनादेवीचा हा जो चाळा जो आहे, हा जो चाळा आहे ह्या चाळ्याचा 360 अधिपती म्हणजे 360 गावांचा चाळा आहे आणि त्याचा अधिपती असल्यामुळे ही जी जत्रा आहे ही म्हणजे साधारण पालगावच्या आजूबाजूचे जेवढी चाळे आहेत त्यांचा अधिपती मानला जातो, त्याच्यामुळे तो हा बळी दिला जातो. ही साधारण परंपरा आणि सदा ही आहे.
निश्चितच जत्रोत्सवाचं आज स्वरूप पाहिलं तर आज स्वरूप मोठं झालेलं आहे, व्याप्ती वाढलेली आहे. अगोदरच्या काळात ज्या रीती होत्या त्या अजूनही हे देवस्थान किंवा आपण जे संस्था आहे किंवा मुंबईस्थित जे चाकरमानी आहेत ते जपायचा प्रयत्न करत आहे.
आम्ही परंपरेने पाळतो.
काय सांगाल, कशा प्रकारे हे नियोजन केलं जातं?
आम्ही बेसिकली कसं असतं की आमचा जो पालग्रामस्थ आहेत, आमची देवस्थान समिती आणि आमच्या इथले पालग्रामस्थ म्हणजे विशेषतः गावडे जो समाज आहे तो 5 वक्कलदार आमचे आहेत. तर ते 5 वक्कलदार दांडेकर आणि जो इतर सेवेकरी समाज आहे तो अक्षरशः एकत्र येतात, मुंबईकर येतात आणि आम्ही आमचं असं ठरवतो की बाबा कुठलीही परंपरा कुठल्याही गोष्टी जे काय चालती असतील त्या अगदी प्रामाणिकपणे आणि ज्या चालल्यात त्या आम्ही करण्याचा मॅक्झिमम प्रयत्न करतो. अशी कुठलाही समाज आमचा बाबा कोणावर विरोध किंवा असा काही असा होत नाही. काही कारणामुळे 15-16 वर्षापूर्वी दांडेकर समाज जो आहे तो बकऱ्या संदर्भात आमचा पद्धत आमची मात्र बंद झाली. बाकी आम्ही हा व्यवस्थित नियोजनाने जे काय असतील वर्गणी काढून असतील काय असतील, पण इथे एवढे प्रचंड त्याला श्रद्धाळू लोकं येतात, गोव्यातून येतात, म्हणजे बाहेर बाहेरून भरपूर लोकं इथे येतात. आणि ही जत्रा दरवर्षीप्रमाणे एक वर्ष आड असते. साधारण ही जत्रा जी असते ती मंगळवारी कृतिका नक्षत्राचा पहिला जो मंगळवार आहे, त्या मंगळवारी ही जत्रा असते आणि त्या मंगळवारी पहिल्या मंगळवारी ही जत्रा बी केली जाते.
निश्चितच आपल्यासोबत अजूनही या देवस्थानचे प्रमुख या ठिकाणचे सेक्रेटरी आपल्यासोबत आहेत आणि एक प्रथा, देवीची प्रकट होण्याची प्रथा, आख्यायिका ही प्रसिद्ध आहे. तर काय सांगाल, कशा प्रकारची ही प्रथा आहे, काय सांगाल?
पूर्वी या ठिकाणी हे पूर्ण मोकळं मोकळं शेत वजा नदी इथून वाहणारी होती.
2 मिनिटं ह्याला पण द्या ना.
हां, पूर्ण वाहणारी नदी होती. या नदीमध्ये शेतकरी पूर्वी गुरं चारायला यायचा आणि शेती करायला यायचा. त्याचबरोबर त्याने घरी खाण्यासाठी म्हणून मच्छी हा व्यवसाय, थोडक्यात जोडधंदा म्हणून तो व्यवसाय करायचा. तर एका रात्री त्याला मच्छी भरपूर प्रमाणात मिळाली आणि हे देवीने त्याला दृष्टांत दिला की हे गुपित कोणाला तू सांगू नको. पण दैवसंयोगाने त्याने ते गुपित आपल्या बायकोकडे उघड केलं. कारण त्या बायकोचं म्हणणं होतं की तुम्ही एवढे जाता, तुम्हाला एवढ्या वर्षात कधी मच्छी मिळाली नाही, आत्ताच कशी मच्छी मिळायला लागली. तर त्या ठिकाणी ते पाषाण मिळालं. ते पाषाण या जागेवर, आता जी देवीचं मंदिर आहे त्या जागेवर ठेवलं आणि घरी गेला आणि बायकोकडे हे गुपित उघड केलं. परंतु हे गुपित उघड केल्याचा परिणाम असा झाला की या देवीला गुरं चारायला आमच्या इथे सड्यावर पूर्वी गुरं चारायला न्यायचे, त्या ठिकाणी देवीचं वाहन वाघ आहे, त्या वाघाने त्याचा बळी घेतला. त्या ठिकाणी आज त्या ठिकाणी पाषाण आहे त्या माणसाचं ज्याचा बळी घेतला त्याचा, आणि तिथून ही म्हणजे गुपित ओपन केल्यामुळे त्या कुटुंबाला अशा प्रकारचं प्रायचित्त मिळालं. आणि आज हा जो रेडा बळी दिला जातो हा देवीसाठी नसून देवीचं जे वाहन आहे वाघ, त्याला बळी म्हणून दिला जायचा.
निश्चितच या ठिकाणी पाहिलं तर एक पूर्वंपरा चाललेल्या परंपरा अजूनही जपण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी होत आहे आणि जी ही आजची जी या ठिकाणची जत्रोत्सव आहे त्यालाही मोठं महत्त्व जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. तर काय सांगाल, कशा प्रकारे आता कार्यक्रम होणार आहेत पुढे?
या देवीच्या कृपेने दिवसेदिवस या ठिकाणी या उत्सवाला 3 वर्षातून एकदा रेड्याची जत्रा ही जी आहे ही दर तिसऱ्या वर्षी अल्टरनेट इयर ही होते. भाविक चांगल्या प्रमाणात त्याला प्रतिसाद देतात, लोकांच्या इच्छा चांगल्या प्रकारे या ठिकाणी पूर्ण होतात असं लोकांच्या मनातून आहे. तसंच आता दुपारी त्या ठिकाणी आपण नाही, तुलाभार केला. ही कोणाची तरी एका भाविकाची इच्छा होती, त्या मुलाच्या बाबतीत त्याची वागणूक व्यवस्थित नव्हती, लहान 9 वर्षाचा मुलगा होता, शाळेत जात नव्हता, तर त्या कुटुंबाने देवीला नवस केला की जर माझा मुलगा व्यवस्थित शाळेत गेला, व्यवस्थित वागला, तर या मुलाचा तुझ्या मंदिरात रेड्याच्या जत्रेच्या दिवशी तुलाभार करू. ते रेकॉर्डिंग तुम्ही केलेलंच आहे. तो तुलाभार देवीच्या मंदिरात झालेला आहे. आता त्या ठिकाणी ती मांडणी करतायत, त्याचं शूटिंग तुम्ही करा. 360 गावाच्या चाळ्याचा मान त्या ठिकाणी केला जातो. 360 चाळ्याच्या गावाला, 360 गावाच्या चाळ्याला त्या ठिकाणी आंब्याचं पान आणि विडा ठेवला जातो आणि सांगणं देऊन त्या ठिकाणी सांगणं देऊन आता देवांना हाक मारणार. देव आपल्या रीतीप्रमाणे मंदिराभोवती फिरून या ठिकाणी त्या कोंबड्याला सोडणार.
निश्चितच मुख्य कार्यक्रमाला आता सुरुवात झालेली आहे. आपण माझ्या मागे पाहू शकतात की जे त्यांचं मुख्य कार्यक्रम देवभेटीची सुरुवात झालेली आहे आणि आता मुख्य कार्यक्रम जो आहे तो सुरू होईलच आणि त्यानंतर जे आहे ती पूर्वंपार चालत आलेली जी प्रथा आहे किंवा रेड्याची जत्राचा जो सुरू होणारा कार्यक्रम आहे तो आता यानंतर लगेचच सुरू होणार आहे.
जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.